मोहसीनभाई शेख यांचा श्रीरामपुरात प्रेरणादायी वाढदिवस साजरा. तर या अनोख्या वाढदिवसाचे समता फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार शौकत शेख यांनी केले कौतुक. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती श्रीरामपूर शहरातून. प्रेक्षकांनो, श्रीरामपूर शहरामधील रॉयल चॅरिटेबल ट्रस्ट मागील 7 वर्षापासून दर रविवारी गोरगरीब, उपेक्षित, दुर्लक्षितांना जेवण आणि गरजू वस्तू वाटपाचे कार्य सातत्याने अविरतपणे करत आहे. या रविवारी देखील सामाजिक कार्यकर्ते तथा अल नुरानी ग्रुपचे अध्यक्ष मोहसीन शब्बीर शेख यांच्या वाढदिवसानिमित्ताने केक, फटाके, ढोल ताशे, डीजे अशा सर्व बडेजावपणाला फाटा देत गोरगरीब, उपेक्षित आणि दुर्लक्षित गरजूंना त्यांच्यातर्फे जेवण आणि कपड्याचे वाटप करण्यात आले. श्रीरामपूर येथील रॉयल चॅरिटेबल ट्रस्ट संचलित रॉयल रिश्ता.com कार्यालयात गोरगरीब, उपेक्षित आणि दुर्लक्षित गरजूंना जेवण आणि कपड्याचे वाटप करून मोहसीनभाईंनी आपला वाढदिवस साजरा केला आहे. याप्रसंगी समता फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शौकतभाई शेख, अल नुरानी ग्रुपचे अध्यक्ष मोहसीन शब्बीर शेख, रॉयल चॅरिटेबल ट्रस्ट संचलित रॉयल रिश्ता.कॉमचे कलीमभाई शेख, मोहसीने मिल्लत कमिटीचे ॲडव्होकेट मोहसीन शेख, उपाध्यक्ष मुस्ताकभाई शेख, शब्बीरभाई, राजूभाई कुरैशी, फरजाना बाजी, तौफिक शेख, अंजार शहा, इरफान शेख, रमजान पठाण, नईम शेख, बब्बू इनामदार, अशफाक तंबोळी, चिरंजीव अरहम शेख आदी प्रामुख्याने उपस्थित होते. तर समता फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शौकत शेख यांनी मोहसीनभाई यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्याचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या आहे. सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक ॲडव्होकेट मोहसीन शेख यांनी केले, तर कलीमभाई शेख यांनी देखील आभार मानले. बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
मोहसीन भाईंनी आज या त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक नवीन पायंडा समाजासमोर ठेवला आहे. यामध्ये त्यांचा उद्देश असा होता की आपला वाढदिवस साजरा करताना कुठल्याही प्रकारचा बळीजावपणा करायचा नाही आणि कुठल्याही प्रकारचा फालतू खर्च न पडता तेच पैशाच्याद्वारे आपण गोरगरीब, उपेक्षित आणि दुर्लक्षित यांना जेवण, कपडे वगैरे जर असं आपण देऊ शकू तर त्यापेक्षा दुसरं ते काय महत्त्वाचं ठरू शकणार. या अनुषंगाने आज त्यांचा वाढदिवस साजरा करताना खरंच खूप सगळ्यांनाच खूप आनंद होत आहे. त्यांचा तर आनंद होणारच आहे, सगळ्यांना आनंद होत आहे. आणि या अनुषंगाने सर्वांनी हा आदर्श आपल्यासमोर ठेवून अशा प्रकारे वाढदिवस साजरे केले तर समाजामध्ये मला नाही वाटत की कुठल्याही प्रकारच्या उणीवा राहतील आणि कुणी पण उपेक्षित राहू शकेल. या ठिकाणी मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
आज माशाल्लाह हमारे मोहसिन भाई श्रीरामपुर के अंदर एक जानी मानी शख्सियत और आज तक सोशल वर्क के अंदर इनका बहुत अहम योगदान रहा है. आज ये इनके जन्मदिन के मौके पर उन्होंने एक नई बुनियाद डालने की कोशिश की है. इनका हम लोग सभी इस्तकबाल करते हैं इस चीज़ के लिए. आज हम लोग देखते हैं कि जन्मदिन के मौके पर केक काटना, आतिशबाजी करना, डीजे बजाना, अपना जो मेहनत की कमाई है उसको फिजूल चीज़ों में खर्च करना, दूसरों को भी तकलीफ देना, ऐसी कुछ चीज़ें आम हो चुकी है. पर इन चीज़ों से बचते हुए आज जो गरीब कुछ बच्चे हैं, बड़े हैं, उनकी ज़रूरतों को पूरा करने की कोशिश, नेक कोशिश की गई है. अल्लाह ताला से हम लोग दुआ करते हैं कि हमारे भाई की उम्र में, सेहत में, रोज़गार में बरकतें अता फरमाए और ऐसे नेक काम में सभी को जुड़ने की और इससे सीख लेकर इसी तरीके से जन्मदिन मनाने की सभी को तौफीक अता फरमाए. इतनी बात कहकर मैं बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ आज के इस प्रोग्राम के लिए और दो अल्फाज खत्म करता हूँ. जज़ाकल्लाह खैर.